हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आठ दिवस झाले आपले काही ब्लॉग आलेच नाहीत. काल फक्त एक short video sorry mini blog टाकलेला, त्याच्याला बऱ्याच ताईंनी कमेंट केलं की ब्लॉग का टाकत नाही. तर चला म्हटलं अधूनमधून आपण ब्लॉगसुद्धा टाकावं आणि शॉर्ट व्हिडिओ जरा मला बरे पडतात श एडिटिंग वगैरे करायला, कारण मोठे ब्लॉग आहे ना त्याला बराच वेळ लागतो. आणि आता अन्वीला सुट्टी लागले तेव्हापासून आहे ना ती सारखी पाठीमागं असते, मम्मी हे करू मम्मी ते करू, त्यामुळे एवढं काही हेच टाईमच भेटत नाही. आणि ब्लॉग आपण शूट कसं पण करू, फक्त एडिट फक्त एडिटिंग करताना असं शांत वातावरण हवं असतं, नाहीतर मग आधीमध्ये कोणी असं बोललं की व्यवस्थित असं वाटत नाही किंवा एडिटसुद्धा करायला दोन ते अडीच तास लागतात, त्यानंतर थंबनेल वगैरे, त्यामुळे त्यामुळे थोडंसं ह्या आठवड्यात मी <laughs> स्टॉप घेतलेला. पण परत म्हटलं चला मिनी ब्लॉग किंवा अधूनमधून जे आपले मोठे ब्लॉग ते सुद्धा शूट करावे. आणि आज असा छान असा Dress मी घातलेला आहे. तर हा Dress मी मिंत्रावरून घेतला, खरंच एवढी छान क्वालिटी आहे. आणि ही एक हा Dress आहे ना मी एका ताईंचा बघूनच मागवलेला, तर मला Dress खूप आवडलेला आणि हा कलर माझा फेवरेट आहे. तर म्हटलं चला बघूया कसं येतोय काय, तर खरंच खूप छान आलेला आहे. तर चला म्हटलं सुद्धा दाखवा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. एकदम मस्त एकदम कॉटन वगैरे आहे आणि उन्हाळ्यात तर खरंच बेस्ट आहे, कुठं बाहेर वगैरे जाताना फिरायला जाताना खरंच खूप छान आहे. अशी शॉर्ट कुर्तीसारखं शॉर्ट कुर्ती आहे. आणि ह्याच्यावर जी डिझाईन दाखवली दिलेली आहे ना ती आपलं नारळाचं झाड असतं ना तसं. आणि हे डिझाईन आहे ना प्रिंट वगैरे काही नाही, दोऱ्यानी असं दोऱ्याची डिझाईन आहे अशी विणलेली, त्यामुळे अजून छान वाटतोय. पाठीमागून सुद्धा तुम्हाला दाखवते कसं आहे काय. आणि जरी तुम्हाला हा Dress हवा असेल किंवा आवडला असेल तर ह्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर चला आता अन्वी अजून झोपलेली आहे, मी आता दरवाजा बंद केला कारण आवाज खूप येतोय फॅनचा त्यामुळे. आणि आता बरंचसं काम घरातले सुद्धा बाकी आहे, नाश्ता वगैरे करायचा आहे. तर आताच स्किन केअर वगैरे केलं, तर चला म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करावी त्यासाठी. तर नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आता हा पूर्ण Dress चा हा शॉर्ट कुर्तीचा लुक दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल कसा आहे.
तर तुम्ही ह्याला टॉप किंवा शॉर्ट कुर्तीसुद्धा म्हणू शकता. खूप छान आहे, जीन्सवरती सुद्धा खूप छान दिसते. तर इथं मी ट्राउझरवर ही ट्राउझरसुद्धा मी तुळशीबागेतून घेतली फक्त दीडशे रुपयात आणि घरी डेली यूजसाठी खूप खरंच खूप छान आहे. तर त्याच्यावरतीच मी वेअर केलेली आहे.
टॉप किंवा शॉर्ट कुर्ती. तर खूप छान त्याच्यावरती डिझाईन केली आणि असं वाटत नाही की हा Dress टॉप मी ऑनलाईन घेतलेला आहे, एवढा छान लुक आलेला आहे. थोडासा फिटिंग केला नाही, कारण म्हटलं धुतल्यानंतर कसं थोडासा कॉटन असल्यामुळे अक्सेल, त्यामुळे मी काय फिटिंग वगैरे नाही केला, म्हटलं नंतरच करता येईल. आणि तुम्ही बघू शकता स्लीवची तर डिझाईन एक वेगळीच दिलेली आहे. आतापर्यंत मी एका पण Dress ला अशी स्लीवची डिझाईन असे दोन बटन दिलेत आणि, आणि ते आपण खोलूसुद्धा शकतो. तर थोडंसं फिटिंग केल्यानंतर अजून छान लुक येईल. तर आणि हा कलर आहे ना येल्लोमध्ये किंवा मस्टर्ड कलरमध्ये असा येतोय आणि असा कलर माझ्याकडे नव्हता. आणि हा कलर आहे ना कुठल्याही स्किन टोनला एकदम छान दिसतोय. आता माझी स्किन टोन सावळा आहे तरीसुद्धा मला एकदम असा उठून दिसतोय कलर. आणि बघू शकताय खाली असा फ्रिल दिल्यासारखी आहे. आणि आजपर्यंत जेवढे मी Dress वगैरे मागवले ऑनलाईन त्यातला हा बेस्ट Dress आहे, टॉप आहे. खरंच मला एवढा प्रचंड आवडलेला. आता दोन दिवसापूर्वी आलाय पण व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता, त्यामुळे तुम्हाला मी काही दाखवलं नाही. तर आज मला हाच व्हिडिओ <laughs> हा Dress घालून टॉप घालून म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करावी. असा फिटिंग वगैरे केल्यानंतर छान दिसेल. पाठीमागून असा लुक आहे. पाठीमागे सुद्धा अशी डिझाईन जे धाग्याची डिझाईन आहे ती सुद्धा दिलेली आहे. आणि ही जी काय नारळाची झाडं दिसतात ना अशी ब्ल्यू कलरमध्ये, ते अजिबात धुतल्यानंतर सुद्धा निघणार नाहीत, एवढी छान त्यांनी एम्ब्रॉयडरी करून दिलेली आहे. खरंच तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मग मी नाश्ता करायला आले. चहा थोडासा शिल्लक होता. चहासाठी आता मला इथं ब्रेड खावं लागणार आहे, कारण दुसरं काही खारी बिस्किट काही नव्हतं आणि मला चहा आणि ब्रेड अजिबात आवडत नाही. तरीसुद्धा म्हटलं आता फक्त गरगरीत असा दुधाचा चहा बनवलेला, थोडासा शिल्लक होता, तर म्हटलं आता नको वतून वगैरे द्यायला, कारण <laughs> दुधाचा बनवलेला पूर्ण असा, तर त्यामुळे म्हटलं चला चहा आणि थोडंसं ब्रेड खावं. आणि मी काय अजून उठली नाही, कारण तिची आता सुट्टी लागल्यापासून आहे ना संध्याकाळ खूप लेट होती आणि सकाळसुद्धा खूप लेट होती, त्यामुळे ती सकाळी उशीरपर्यंत झोपते आणि मी पण नाही उठत. असं वाटतं की स्कूल चालू झाली की तिच्या पाठीमागे लागतं. आणि लहान मुलांना आहे ना आत्ताच्या खरंच खूप लवकर उठावं लागतं. आपल्या वेळेस आपल्या शाळा वेगळ्या होत्या, पण ह्यांच्या टाईम शाळेचा वगैरे खूप वेगळा आहे. तर एक मी मिक्सर ग्राइंडर आणि ज्युसर एकत्रच येते ते ते सुद्धा मागवले आणि काल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवले, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेन कसं आहे काय आहे ते. तर आता जे काही भांडी वगैरे घासलेत सुकलेत ते आता लावून घेते ट्रॉलीमध्ये, चहा गरम होईपर्यंत, आणि नंतर मग नाश्ता करते.
तर आता तुम्ही म्हणसाल हे सोप्याचं काय करून टाकले, तर काय झालं माहिती आहे का, रात्री साडेबारापर्यंत साडेनऊला लाईट गेली, ती साडेबाराला लाईट आली आणि खरंच एवढं गरम होत होतं आणि गॅलरी नसल्यामुळे एवढी पण आतमध्ये काय हवा येत नव्हती, खिडकीसुद्धा छोटी आहे, त्यामुळे अन्वीचं काय चाललेलं असा सोप्याचंच बेड बनवून आपल्या खिडकीच्या साईडला ती झोपलेली, त्यामुळे घरात खूप पसारा झालता आणि जे कवर होते ते सुद्धा विस्कटलेले. तर आता मी तेच व्यवस्थित असे लावून घेते. नाश्ता केलेला आहे, थोडासाच केला कारण मला ब्रेड आवडत नाही. त्यानंतर म्हटलं आणि उठल्यानंतर काहीतरी असं वेगळं बनवता येईल. तर आता हे सर्व मला सोफा व्यवस्थित असा लावून त्याच्यावरचे कवरसुद्धा लावून घेते. तर कवर आणल्यापासून बघा सोफा अजिबात काहीच खराब झाला नाही, असं अगदी कवर काढलं ना अगदी नव्यासारखा दिसतोय. आणि बऱ्याच ताई माझ्या पाठीमागे लागलेले की सोफ्याचे कवर घे, सोफ्याचे कवर घे. खरंच आता त्याचा फायदा कळतोय मला आणि दिसूनसुद्धा येतोय. अजिबात सोफा खराब होत नाही, कवर वगैरे होतं ते आपल्याला आपण वॉश वगैरे करू शकतो. तर आणि जसं सुट्टी लागले ना तसं किती घरातला पसारा आवरा ते पसारा होतोच. तर आता बघा झोपण्याच्या पूर्वी तिने जे, जे काही खेळणी काढलेली आणि लाईट नव नव्हती रात्री, त्यामुळे मी पण ते काय आवरत बसले नाही. त्यामुळे एका साईडला जे देवघर आहे ना त्याच्यासमोर तिने तिचे बुक्स वगैरे असं काही ना काही पसारा केला तर तेच आता आवरत होते. आणि नंतर घर झाडून घेते आणि नंतर मग बाकीची कामं ती उठायच्या आधी म्हटलं हे सर्व करायला येईल, नंतर मग तिला पसारा करायला मोकळं. कारण काय लहान मुलांना आणि सिटीतल्या मुलांना कसं होतं बाहेर खेळता खेळायला जाता येत नाही, शक्यतो मुलींना, मुलं काय बाहेर कुठं पण हिंडतात. आणि आताचं तुम्हाला वातावरणसुद्धा माहीत आहे कसं आहे काय आहे, त्यामुळे मी तिला बाहेरसुद्धा नाही पाठवत. आणि मग तेच घरात ब बसून तिला खूप बोर होतं, त्यामुळे मी तिला दिवसभर काहीच म्हणत नाही. सकाळचं आपलं काम घर वगैरे स्वच्छ करायचं आणि नंतर मग ती उठलं की आंघोळ वगैरे करते, नाश्ता करते आणि नंतर मग तिला जे काही पसारा करायचं ते करून देते. आणि दिवसभर तिचं चालू असतं खेळणं. आणि सगळ्यात शेवटी मग पाच साडेपाचला मग व्यवस्थित असं सर्व आवरायचं आणि घर झाडायचं, हेच माझं काम चालू आहे. आणि त्यामुळे एडिटिंगला वगैरे वेळ देता येत नाही आणि तिचं सारखं मध्ये मध्ये असतं आणि त्यामुळे तिला पण आता तिचं खेळायचं वय आहे, त्यामुळे तिला पण मी काहीच बोलत नाही. तर खेळू द्या, नंतर मोठे झाले की आपल्याला पण बघा आपले लहानपणाचे दिवस आठवतात आणि आपल्याला कसं बाहेरचं वातावरण मोकळं असं खेळायला खेळायला भेटत होतं, त्या पण इथल्या मुलांना अजिबात भेटत नाही, त्यामुळे ते घरातच असतात, त्यामुळे घरात एवढा तेवढा तर पसारा होणारच. त्यानंतर मग मी माठ वगैरे धुतलेला, तर तेच आता मी व्यवस्थित असं भरून ठेवते. पाणी भरायचं म्हटलं की बॉटलमधून असं जे मग आहे ना त्यामध्ये वतावं लागतं, कारण बॉटल गच्च भरलेली असली की उचलत नाही, निम्मी झाली की मग ते उचलता येते. त्यानंतर मग अन्वी उशीर झाला आंघोळ करून बसलेली आणि तिचं चाललेलं मम्मी माझी वेणी घाल पोणी बांध अशी पाठीमागे, तर ती खूप उशीर माझी वाट बघत होती. तिला म्हटलं थांब माझं आवरलं की तुझंसुद्धा हे करेन. आणि असे बांधली ना तिलासुद्धा गरम होत नाही आणि सारखे डोळ्यावरसुद्धा केस येत नाहीत. तिला म्हटलं केस आपण कट करू, उन्हाळ्या सुट्टी आहे तोपर्यंत. तर नाही मम्मी मला आ वाढवायची केस. आणि लहान मुलींना हे बघा ना आपल्यालासुद्धा केस वाढवायची खूप आवड असायची. तर आता तिचंसुद्धा आवरून दिलं. तर चला आता बाकीचंसुद्धा आवरते. त्यानंतर मग कपडे वगैरे धुतली आणि मग जेवणसुद्धा केलं. तर आता नाही म्हटलं तर दीड दीड वाजलेली अस आहे आणि आता तिला प्यायचं होता ते थोडंसं म्हणजे लस्सी पण नाही म्हणता येईल, थोडंसं म्हणजे थो तिला आहे ना लस्सी अशी घट्ट असते तशी आवडत नाही, थोडीशी पातळ कर म्हणाय म्हणत होती. आणि अशी सोलकढी जशी असते ना तशी टाईप, पण दुसरे काही मसाले वगैरे काही टाकू नको. तर इथं मी काय केलं, दही घेतलं आणि त्यामध्ये मी अगोदरच बारीक साखर करून ठेवली, जेणेकरून दह्यामध्ये कसं विरघळत नाही आणि मग ती लगेच प्यायला मागते. त्यासाठी अगोदरच त्या त्याची हे करून घेतले, साखर बारीक करून घेतली आणि त्यामध्ये थोडासा ग्रीन कलर टाकला आहे. लहान मुलां मुलांना कसं असे कलर वगैरे टाकले की आवडीने पितात. ती म्हणत होती पिंक कलर टाक, पण पिंक कलर काय माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी ग्रीन कलरच टाकून ते ग्राइंड करून घेतलं. तर हा बघा मी ऑनलाईनच मागवलेला आहे हा ज्युसर, ग्राइंडर आणि मिक्सरसुद्धा, हे तिन्ही तिन्ही एकत्र आहेत आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे. आपण हे जरी बटन चालू असले ना ते भांडं लावेपर्यंत ते काही फिरत नाही. लहान मुलांसाठी खरंच खूप छान आहे. लहान मुलं कसं बटन चालू केलं असलं की खालचं बटन चालू करतात, हात वगैरे घालतात, तर तस तसं ते चालू होत नाही. आणि क्वालिटी तर खरंच खूप छान आहे. असे दोन जार आले, जार बरोबर एक बॉटलचं झाकणसुद्धा आले. त्या सो त्या जारला ते झाकण लावून आपण ज्यूस वगैरे पिऊ शकतो. आणि अन्वी तर ह्याच्यामध्येच प्यायला मागते. आता बघा तिची घाई किती चाललेली आहे. आणि एक असं झाकणसुद्धा भे भेटतं, या छोट्या ह्याला लावून आपण ठेवू शकतो. पेस्ट चटणी वगैरे बनवली आणि त्याच्यातच आपण फ्रीजमध्ये तसं बंद करून ठेवू शकतो. खरंच खूप छान क्वालिटी आहे आणि मला वाटलं नव्हतं एवढी छान क्वालिटी येईल, तरीसुद्धा म्हटलं चला मागवून बघूया, कारण माझा मिक्सर बरेच दिवस झालं खराब चा झाला आहे आणि तो मी दोन तीन वेळा रिपेरिंग करूनसुद्धा आणलेला, पण तो काही आता चालत नाही. तर चला म्हटलं हेच मागवावं, बघूया आता चांगले येते की नाही, पण खरंच खूप छान आलेलं आहे. तर चला आता अन्वीला ज्यूस हे लस्सी ताक काय आहे ते प्यायला देते आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर बघा मी Kitchen वरचं आत्ताच आवरलेलं ती उठायच्या आधी. तर बघा लगेच काही ना काही चाललंय असं होतं. आणि मुलांना आहे ना घर स्वच्छ असलं की पसारा करायला अजून मजा येते. पसारा असल्या अजिबात पसारा शांत असं टी व्ही बघत बसतेत. तर आता तिचं चाललेलं काहीतरी हे काय केचप घेतलेलं, त्यामध्ये पाणी ओतलेलं, तर आता ते सुद्धा मला पुसून घ्यावं लागेल. असं अधूनमधून हे चालूच राहते. तर बघा मी कॅमेरा चालू केल्यामुळे बघत सुद्धा नाही माझ्याकडे.
तो आता मी तुम्हाला ज्युसर आणि मिक्सर ग्राइंडर तिन्ही पण आहे ते मसाले वगैरे आपण बारीक करू शकतो किंवा आपल्याला पेस्ट वगैरे कांदा लसूण किंवा टोमॅटोची पेस्ट प्युरीसुद्धा आपण त्यामध्ये बनवू शकतो. खरंच खूप छान छान आहे आणि बरेच दिवस झाले मी वापरते. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि ह्या टॉपचीसुद्धा लिंक मी तिथंच देईन दोन्हीची पण. जरी तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. तर चला आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.